राज्यातील सर्व शिवपाणंद आणि शेतरस्त्यांची हद्द निश्चित करून त्यांची कामं ही दर्जेदार दर्जेदाररित्या पूर्ण करा, अशी सूचना प्रशासनाला देत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर महसूल प्रशासनामार्फत फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे आदेश दिलेत. शिवपाणंद आणि शेतरस्ते समृद्ध करण्याबाबत नागरिकांच्या सूचनाही मागवण्यात आल्यात. त्या अनुषंगानं बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. जमावबंदी आयुक्त सुहास दिवसे, नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे या बैठकीस उपस्थित होते. बावनकुळे म्हणाले, नागपूर जिल्ह्यात प्रति किलोमीटर केवळ आठ ते दहा लाख रुपये खर्चामध्ये उत्कृष्ट पाणंद रस्ते बनवण्यात आलेत. या कार्यपद्धतीचा सर्व जिल्ह्यांनी अभ्यास करून इतर जिल्ह्यांमध्येही याप्रमाणे कार्यवाही करावी. तसेच ग्रामस्तरीय शेतरस्ते समिती स्थापन करून त्यांचा अहवाल शासनाला सादर करावा. रस्त्यांचं काम दर्जेदार होईल याची दक्षता घ्यावी. पाणंद रस्त्याबाबत प्रलंबित असलेली प्रकरणं एका महिन्यात निकाली काढावीत. पाणंद रस्ते, शेतरस्ते, सार्वजनिक वहिवाटीच्या रस्त्यांची मोजणी आणि पोलीस संरक्षणासाठी असलेली फी रद्द करण्याचा विचारही करण्यात येईल, असं ते म्हणाले.